कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, आता आपण कुंडलिका नदीवर उभे आहोत. आपण पाहू शकतो की कुंडलिका नदीने रौद्र रूप धारण केलेलं आहे. कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आजूबाजूच्या परिसराला सुद्धा धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे सावधानीचा इशारा दिला गेलेला आहे. त्याचप्रमाणे Raigad जिल्ह्यातील रोहा असेल, अलिबाग असेल, माणगाव असेल या शाळांना आणि महाविद्यालयांना सुट्टी दिलेली आहे. पावसाची संततधार जरी थांबली असेल तरी अजूनही Raigad जिल्ह्यामध्ये, संपूर्ण Raigad जिल्ह्यामध्ये धोक्याची इशारा देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता कुंडलिका नदीने ही धोक्याची पातळी ओलांडलेली आहे.